नगरपंचायत सडक अर्जुनी येथे निबंध व चित्रकला स्पर्धेतील विद्यार्थ्यांचा गौरव. नगरपंचायत कार्यालय सडक अर्जुनीतर्फे जिल्हा परिषद हायस्कूल येथे निबंध व चित्रकला स्पर्धा विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आली. या स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांचे महात्मा गांधी व पंडित लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त सन्मान करण्यात आले. यावेळी उपस्थित पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व शालेय वस्तू देऊन सन्मानित केले. या दोन्ही स्पर्धेत शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्रिवेणी हायस्कूल, जिल्हा परिषद high school, G S high school या शाळेतील विद्यार्थ्यांनी ही स्पर्धा दिली. सदर स्पर्धा दोन गटात घेण्यात आली. या स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यात चित्रकला स्पर्धेमध्ये प्रथम येणाऱ्या उन्नती तेजूबापू खोटेले या विद्यार्थिनीस प्रमाणपत्र व शालेय वस्तू देऊन गौरविण्यात आले. तसेच या प्रसंगी वृक्षारोपण कार्यक्रमसुद्धा पार पडले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मुख्याधिकारी सारंग खांडेकर, नगराध्यक्ष तेजराम मडावी, नगर उपाध्यक्ष वंदना डोंगरवार, पाणीपुरवठा सभापती गोपीचंद खेडकर, माजी बांधकाम सभापती महेंद्र वंजारी, नगरसेविका शाहिस्ता शेख तसेच कर्मचारी वृंद व पालक उपस्थित होते. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी.